काय?
Welcome my to channel. नमस्कार
घर पाहते कोण.
नमस्कार. हे बघा, माझा भाऊ आहे आणि हे बघा, पाऊस लय बाहेर पडतोय. बघा, भरपूर पडतोय. कारण की पावसामुळं आम्हाला शाळेत जाऊ शकत नाही, सुट्ट्या पण देत नाहीत आम्हाला शाळेत. शाळेला सुट्ट्या पण देत नाहीत. आणि माझी सगळी तयार झाली. माझी आज टेस्ट आहे, माझ्या भावाची टेस्ट आहे. माझ्या भावाची नाही, माझी एकटीची टेस्ट आहे. टीचरने मला सांगितलंय की हे घेऊन यायचंय मिक्स होईल असं सांगितलंय मम्मीने, टीचरने. सॉरी हा, मम्मी म्हणली, टीचरने सांगितलं. तिच्याबद्दल आहे. बघा माझा भाऊ कसा करते. तुम्हाला दाखवते पाऊस किती चालू आहे, तुम्हाला माहीत पण नसेल. बघा किती भरपूर पाऊस. आता मी बाहेर आलेली आहे. हे बघा, पाऊस किती चालू आहे भरपूर. कितना आहे, कितना पाऊस चालू है, पता है क्या? त्या भावाने माझाच रेनकोट घातलाय, मला घेतलेला होता. मम्मी, मला रेनकोट कधी घेऊन देणार?
देणार आहे बाळा, पेमेंट झाला की देते की माझा.
देणार ना?
देणार ना.
खरं?
हा.
शिवा काय म्हणत होता मगाशी तुला? मम्मी म्हणत होता ना, हे राहू दे मला.
हा हा, त्यालाच राहू दे आणि तुला दुसरा नवीन घेऊन देते, चालेल ना?
हा.
आता नवीन घेऊन देते मस्त छान छान. ए, काय तू केलं रे? चेन बिघडवून टाकलीस वेळेवर.
<laughs> तशीच बिघडवते मम्मा कधी पण.
उशीर झाला आधीच तर.
बाय, आता मी शाळेत जाते. माझ्या भावाचा रेनकोट घालणार झालाय. बाय.
बघ हे कसं रेनकोट घातलं बघ.
Take care.
शी.
कसा दिसतोय शिव शिवबाया?
चल चला, उशीर होते, चला.
जाऊ.
चल ग बाई, तुझं काय व्हिडिओ चालू असते ग बाई जेव्हा.